वडेट्टीवारजी आमच्या सोबत आहेत. तर काय सांगाल सर, परभणीमध्ये घटना घडल्या आणि कोम्बिंग ऑपरेशन पोलिसांनी सुरू केलेलं आहे.
नाही, परभणीची घटना ही अत्यंत गंभीर घटना आहे. हे महाराष्ट्राच्या एकूण कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे काढणारी घटना आहे. यामध्ये जो वाल्मिक कराड नावाचा माणूस कुंड पोचला आहे सत्ताधाऱ्यांच्या मंत्र्यांनी, आता जे झालेले मंत्री आहेत त्यांनी, त्याच्या आशीर्वादानं तो एक माफिया राज, गुंडाराज तो चालवतो आहे आणि त्याला कुणाची भीती वाटत नाही. अनेक मर्डर आतापर्यंत जिल्ह्यामध्ये झालेले आहेत, ते राजकीय बळी आहेत असंही सगळं तिकडे आरोप केला जातो आहे. यातून या प्रकरणाची तड लागली पाहिजे, त्या प्रकरणाची चौकशी पूर्ण झाली पाहिजे. यासाठी आम्ही उद्या हा विषय ऐरणीवर आणू आणि सरकारला या संदर्भातील निर्णय घेण्यासाठी भाग पाडू.
दलितांवर अत्याचार होत आहेत, आंबेडकरी जनतेवर अत्याचार होत आहेत.
परभणीची घटना ही खरं म्हणजे संविधानाच्या तो मनोरुग्ण असल्याचं आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, परंतु संविधानाचा अपमान झाला तर या देशातील कोणी सहन करू शकणार नाही. त्यामुळे संविधानप्रेमी जनता आंदोलन करणारच, परंतु ज्या पद्धतीने ते आंदोलन हाताळलं गेलं, पोलिसांनी ज्या बळाचा वापर करून अतिरेक केला, त्यातून आता एक जो मृत्यू झाला याला जबाबदार कोण? या पोलीस अधीक्षकाला आणि पोलिसांना सस्पेंड केलं पाहिजे, त्यांच्यावर खुनाचा खटला दाखल केला गेला पाहिजे. जर तो त्याला पोलीस कोठडीमध्ये तुम्ही नेलात, अरेस्ट दाखवलं, एवढा गंभीर जखमी माणसाला पोलीस कोठडीमध्ये कसं ठेवला आणि तिथे मृत्यू त्याचा होतोय, याचा अर्थ असा आहे की त्याला मारून टाकून पोलीस कोठडीमध्ये मारून टाकलं काय, बदला घेतला काय त्याचा दलित म्हणून? एक जर आंबेडकरी चळवळ एक दलित माणूस, त्याला तुम्ही बेदम मारहाण करता आणि त्याचा मृत्यू होतो, हे गंभीर आहे. याची सर्व चौकशी उद्या आम्ही लावून धरू आणि सरकारला यावर
नाही, तो मनोरुग्णी होता आरोपी असं बोललं जातं, काय त्याची नार्को टेस्ट व्हायला पाहिजे का?
आरोपी आरोपी मनोरुग्ण आहे की नाही माहित नाही, त्यानंतर झालेल्या घटना आहेत ते फार डेंजर आहे, त्याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. जे लाठीमार झाला आहे, अतिरिक्त कुम मागवली आणि त्यातून जे वातावरण झालं, अनेक लोकांना गंभीर जखमी केलं, त्या कोठडीमध्ये एकाचा मृत्यू झाला, हे सर्व जे पाहिलं तर हे फार काही मला वाटतं की सरकारला शोभेल असं काही नाही आहे. या संदर्भात एक उच्चस्तरीय चौकशी होण्याची आवश्यकता आहे.
सर, ईव्हीएम निश्चितच परभणीमध्ये जे घटना घडलेली आहे त्या घटनेसंदर्भात विजय वडेट्टीवार यांनी सांगितले की यामध्ये जे आंबेडकरी समाजांवर पोलिसांनी जो लाठीचार्ज केला, जे कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे त्याची चौकशी करण्यात यावी आणि ज्या पोलिसांनी आंबेडकरी जनतेवर लाठीचार्ज केला त्यांना ताबडतोब निलंबित करण्याची मागणी सुद्धा आता वडेट्टीवार यांच्याकडनं होत आहे. आपण बघत राहा W H news I B M T V nine. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.